नमस्कार, आपण 31 तारखेसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,800 ते 24,835 हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 24,835च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,800च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट सपोर्ट झोनच्या जवळच बंद झालेलं आहे, त्यामुळे शक्यता आहे मार्केट गॅप अप ओपन होऊ शकतं आणि परत चांगली रॅली देऊ शकतं. त्यानंतर बँक निफ्टीसाठी उद्यासाठी लेवल आहे 56,250चा एक रेजिस्टन्स बनलेला आहे. मार्केट बरोबर दोन्ही अपोजिट आहेत आणि जर मार्केट उद्या 56,250च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 56,250च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या 31 जुलैसाठी 81,400 ते 81,445 हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे, एक बॉक्स बनलेला आहे आणि याच्यावरती जर मार्केट ओपन झाल्यास 81,445च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 81,400च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आज आपण सौरस केम या स्टॉकमध्ये स्टॉक दिला होता, हा बघू शकता इथं तुम्ही 114 रुपये 50 पैशाला दिला होता, आजच दिला होता आणि 5%चं टार्गेट आपलं पूर्ण होऊन जवळजवळ 8.5 ते 9% रिटर्न्स ह्याने एकाच दिवशी दिलेलं आहे. आपण 3 ते 4 दिवसाकरता हा स्टॉक देत असतो, पण याचं टार्गेट दररोज तुम्ही बघताय, दररोज आपलं 5%चं टार्गेट पूर्ण करायला लागला. हा स्विंगचा स्टॉक आहे, होल्ड केला तरी चालतो, पण आजच टार्गेट यानं दिलेलं आहे. आता उद्यासाठी आपण जे स्टॉक देतोय तो फक्त डिस्क्लेमर आहे एक, आपण फक्त हा एज्युकेशन पर्पजसाठीच यूज करायचा आहे की जेणेकरून आपले कसे स्टॉक असतात, स्विंग टेक्निक कसं आहे बघण्यासाठी आपण तुम्हाला हा स्टॉक स्टडीसाठी नोंद करायचा आहे. 2090 रुपयाला एपिग्रान हा स्टॉक आहे, 2090 रुपयाला बाईंग आहे आणि टार्गेट आहे 2194 रुपये 50 पैसे, 5%चं टार्गेट आहे हे आणि स्टॉप लॉस आहे 2055 रुपये. त्यानंतर दुसरा स्टॉक आहे ब्लेसिंग्स. ब्लेसिंग्स हा स्टॉक आहे 186 रुपयाला बाईंग आहे आणि टार्गेट 5%चं टार्गेट आहे 195 रुपये 30 पैसे आणि स्टॉप लॉस आहे 180 रुपयाचा. हा स्टॉक फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठीच आहे आणि हे टेक्निक सर्व आपण आपल्या बॅचमध्ये शिकवत असतो. येणारी बॅच आपली 7 ऑगस्टपासून चालू होते, सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 अशा दोन बॅच असतात. दोन्ही बॅचमध्ये तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. आपलं स्विंग टेक्निक अतिशय चांगलं स्टुडंट आपले प्रॉफिट कमवायला सुरुवात केलेली आहे. आपण सुद्धा आपला कोर्स जॉईन करून ह्या सगळ्या गोष्टी शिकू शकता. अतिशय चांगलं टेक्निक वर्क करत आहे, ते सर्व तुम्हाला शिकायला मिळणार आहे आपल्या बॅचमध्ये. जर आपलं चॅनल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रमंडळीला शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.